अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देवदूत म्हणत आहे, स्वर्गातून कोणीतरी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला तुमच्या सभोवताली भयानक लोकांपासून सावध करू इच्छित आहे. जर तुम्ही त्यांचे ऐकू इच्छिता तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. कारण जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरला तर त्या लोकांपासून तुम्हाला कधीपर्यंत आणि कोण सुटका देणार हे तुमच्या काही लक्षात येईल. हे काय तुम्हाला संकेत प्राप्त होतील. देवाची इच्छा आहे की हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण देव म्हणतात, मी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालण्यासाठी जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो ते तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, मी मृतांना पुन्हा जिवंत केले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण माझे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करू शकतील. तुम्ही जर तयार असाल तर तुमच्या आयुष्यात देखील काही काळात तुम्ही चमत्कार प्राप्त करू शकता, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. मी तुमच्यासाठी ते नुकसानकारक लोक आणि तुम्हाला त्रास देणारे तुमच्याजवळून दूर करू इच्छितो. जर तुम्ही हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी टाईप करायला विसरू नका. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुमच्या सभोवताली हजर आहे. जर तुम्ही देवांना प्रत्यक्षरित्या पाहू शकत नसाल तर काही संकेत तुम्हाला मिळतील, त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करावे असे स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला प्रत्यक्ष दिसू शकलो नाही तरीही माझे संकेत तुझ्यापर्यंत येतील. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू प्रयत्न करत नसलेल्या बाजूने माझे चमत्कार तुझ्यापर्यंत येताना तू अनुभव करतोस आणि ते का बरे होत आहे याचे ज्ञान तुला आहे, पण आज मी त्याचे ज्ञान तुला देऊ इच्छितो. ज्या क्षणाला तुझ्या मनात कोणाविषयी दयाभाव येतो, कोणाविषयी कोणाला तरी मदत करावी अशी एक नुसता विचार देखील निर्माण होतो, त्या क्षणाला देखील तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडून येतात. बाळा, कारण मी तुझ्या हृदयात निवास करतो. तुझे स्वच्छ हृदय आणि त्यात तू माझी मूर्ती बसवली आहे. तू किती माझा धावा करतोस, माझे चिंतन, नाम जप करतोस आणि माझी पूजा करतोस हे मी जाणतो. बाळा, ते सर्व काही तुझी केलेली सेवा मी मान्य करतो आणि माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पाठवतो. म्हणून त्या क्षणाला ही तुम्ही अडचणीत वाटत असतात तेथून तुम्हाला मार्ग सापडू लागतात. ज्या क्षणाला तुम्ही कोणाबद्दल चांगले विचार करतात ते सुद्धा तुमच्या पुण्यात जमा व्हायला लागते. तुम्ही चांगले कर्म करावे याच दिशेने मी तुम्हाला पुढे करत आहे. जर तुम्ही चांगले कर्म करून पुढे जाऊ इच्छिता, तुम्ही माझे अनुभव आणि माझे चमत्कार घेऊ इच्छिता तर तुम्हाला त्या दिशेने वळावे लागेल. तुम्ही तयार आहात तर तुम्ही तुमच्या दिशेने ते चमत्कार अनुभव कराल. मी तो आनंद पाठवत आहे, ते मनपूर्वक स्वीकार करा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, पुढील 3 मिनिटे तुमच्याकडे अद्भुत आणि चमत्कारिक असणार आहेत, कारण तुमच्याकडे एक आनंदाची बातमी येत आहे. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे चालणे सुरू ठेवा. तुमच्या मुलाबाळांकडून तुम्हाला ती आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुम्ही चिंता करू नका, कारण देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. तुमच्या मुलांची चिंता देव स्वतः करत आहे. बाळा, ते तुझेच मूल नसून ते माझे प्रिय बाळ आहे. त्याच्यावरही माझे सतत लक्ष आहे. तुम्हाला जी चिंता वाटते ते या क्षणाला तुमच्या स्वामी देवांच्या चरणावर सोपून निश्चिंत असावे, कारण मी त्या सर्व काही चिंता माझ्या आशीर्वादाने नष्ट करण्याचे सामर्थ्य ठेवतो. तुम्हाला माहीत आहे तुमचा देव समर्थ आहे, मग चिंता कशाला करता? बाळा, उगीचच चिंतेत राहणे सोडून द्या, त्याऐवजी चिंतन करणे सुरू करा. जेव्हा तुम्ही ईश्वराचे, भगवंताचे चिंतन करता तेव्हा तुम्ही आमच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. माझे अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने येऊन तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करत आहेत. तुला ज्या काही कमतरता आज भासत आहेत त्या पुढील काळात भासणार नाहीत, कारण देवी योजना तुझ्यासाठी कार्यरत आहे. बाळा, आज जो कोणी माझा परम प्रिय बाळ या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत आहे त्यावर माझे आशीर्वाद एखाद्या वर्षावासारखे वरसणार आहेत आणि त्याला तो आनंद आणि त्या सुखाची, आरोग्याची प्राप्ती होणार आहे. पुढील 24 तासात तुमच्यासाठी आनंदमय ठरणार आहे. तुमच्या कुटुंबातून आनंद, तुमच्या कार्यातून आनंद, प्रगती आणि उत्साह याची तुम्हाला प्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, चिंता करणे व्यर्थ आहे. तू जर मला तुझ्या पिता आणि सर्वोच्च स्थानी मानत असशील तर मग चिंता कशाला करतोस? मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, एक पाऊल पुढे टाक, प्रयत्न करणे सुरू ठेव. प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत आहे. मग तुझ्या मुलाबाळांची चिंता करू नकोस. तुझ्या मार्गावर पुढे जाण्यासाठी त्यासाठी प्रार्थना करत आहेस ते सर्व काही प्रार्थना मी ऐकतो आणि तुझ्या प्रार्थनेचे उत्तरही तुला खूप काही आनंद मिळणार आहे. बाळा, चिंता, ते क्लेश आणि संघर्ष आज या रात्रीतून तुमच्या जीवनातून समाप्त होतील आणि तुमच्यासाठी खूप काही नवीन सुखद अनुभव येणार आहे. तुमच्याजवळ एक नाते निर्माण होणार आहे, ज्या नात्यातून तुम्हाला ते प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि सर्व काही सुख प्राप्त होणार आहेत. ज्यांना काही आजपर्यंत त्या सुखात आनंद प्राप्त करायचा होता, त्या नात्यातून त्यांना तो गोडवा प्राप्त करायचा होता, त्यांना ते अनुभव येणार आहेत. त्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे. मी त्या केलेल्या प्रार्थनेला कधी विसरलेलो नाही. काही काळमध्ये गेला आहे की तुम्ही संघर्ष केले आहात, पण आता मात्र तुमची वेळ परिवर्तित केली जात आहे. देवाकडून तुम्ही आशीर्वादित केले जात आहात. तेव्हा आता सुखाचे क्षण अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा. कुठल्याही क्षणी तुम्ही ती आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. तुमच्याकडे ते सुख तुम्ही अनुभव करणार आहात. जर तुम्हाला अनुभव करायचा असेल तर विश्वास ठेवून प्रार्थना करून पहा आणि अनुभव नक्की सांगा. जर तुम्ही ते अनुभव अधिक केले असतील, स्वामी आणि स्वामींच्या दैवी शक्तीवर तुमचा मनपूर्वक श्रद्धेने विश्वास आहे तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि या मंत्राचे निरंतर जप करत राहा, कारण या अद्भुत शक्ती अशी आहे, अद्वितीय शक्ती आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कित्येक क्लेशांना तुमच्या जीवनातून दूर करू शकणार आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुला आशीर्वादित करण्यासाठी, तुझ्या जीवनातून ते क्लेश संघर्ष दूर करण्यासाठी. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. त्यामुळे जर तुम्ही जे काही मागत आहात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे फळ प्राप्त करण्यासाठी तुम्ही उचित वेळेवर देवाकडे आले आहात. आता तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे. तुम्हाला तो योग्य काळ कर्मही करावे लागते, पण त्या कर्मापासून घाबरू नका. ते कर्म करताना तुम्हाला अधिक शक्ती आणि अधिक साहस देखील देवच देणार आहे. जेव्हा देव तुम्हाला अधिक शक्ती आणि साहस देऊन ते कार्य पूर्ण करून घेतात तेव्हा तुम्ही घाबरू नका, तुम्हाला विश्रांती मिळणार नाही. एकदा कार्य सुरू झाले की तुम्हाला योग्य वेळी देव विश्रांतीसुद्धा देणार आहे. जर तुमच्या मनात अनेक प्रश्न यावेळेस घोळत आहेत तर त्या प्रश्नांना देवाच्या चरणावर सोपून निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी प्रगती, उन्नती आणि त्या दिशेने येणारे आशीर्वाद पाठवत आहेत. त्या दिशेकडे तुम्ही वळावे आणि होत असलेली प्रगती साध्य करत जावे, कारण देव तुमच्यासाठी खूप काही देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही काही पावले उचलून देवाकडे वळावे, देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करावे. त्यामुळे तुम्ही अधिक सुखाची प्राप्ती कराल. तुम्हाला हवे असलेले सर्व काही देवाकडूनच प्राप्त होते. इतर मनुष्यात ती शक्ती नाही की तुमच्या इच्छा पूर्ण करू शकेल, पण जी शक्ती आहे ती अनंत आहे, अफाट आहे, ती न संपणारी आहे. ती फक्त देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. स्वामींचा हा पवित्र दैवी संदेश स्वामींचे प्रिय बाळ ऐकत आहे. त्याच्या जीवनातील तो काळोख, अंधकारमय जीवन स्वामी अंधकार कायमचा नष्ट करत आहेत. त्यांच्या जीवनात त्यांचा भाग्योदय, त्यांच्या जीवनातील ज्या काही आशा आहेत, अपेक्षा आहेत, त्या स्वामीदेव लवकरच पूर्ण करणार आहेत. त्यांच्या दिशेने ते सुख, आनंदाचे क्षण स्वामी त्यांना लवकरच प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.